ನೇತೆ ನೇತೆ ಆಸಸ್ ಕೂಡ ಕೂಡ ಹೋಗು ಲಾಲಾ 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 ಹಾಯ ಹಾಯ ಗೆರು ಗೆರು ನಮ್ಮಿ ಮಾಜ ಇತ್ತು ನೋಡಿ ಯಾಚಮ ವೆಲ್ಕಮ್ ಆಟ ಮೇರಿ ಗೆಟ್ಕನಿ

হ্যাঁ হ্যাঁ <rearr latitudeuralism> कुठे राहिला कुठले अकोला आपलं पेंटिंग करताय तुम्ही किल्ल्यावर आलात साशे साक्ष कार्यकर्ते उद्देश सगळ्यात महत्वाचं किल्ल्यावर येऊन ज्या छत्रपती शिवरायांनी अभिद्य किल्ले उभे केले त्या किल्ल्यांचं समर्थन झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवणी राबवली पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचे कर्तव्य समजून आम्ही या सगळ्या शिवभक्तांनी आज उद्या शिवजयंती आणि त्या शिवजयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी साफसफाई मोहीम सुरू केली अनेक हजारो वर्षाचे वृक्ष आहेत त्या वृक्षाला उन्नी लागल्यामुळं ते वृक्ष जमीन दोस्त होतात त्यामुळं त्या वृक्षांना आम्ही आज काव आणि चुना लावून त्याचं संरक्षण करत आहोत खासर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करून म्हणजे छत्रपतींचे नाव शिवाय आता हल्ली राजकारणच होत नाही पण त्यांचे जे गडकिल्ले आहेत किंवा त्यांचे जे ऐतिहासिक वर्ष त्याच्यावर त्यांचं प्रचंड दुर्लक्ष होत असं वाटत नाही छत्रपती शिवराय हे असंख्य मा माझ्या महाराष्ट्रातील नवे देशातील तमाम जनतेचे एक आराध्य होते आणि त्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करणं योग्य नाही तरी पण माझा सर्वांना विनंती आहे की आपण या गडकिल्ल्याच्या संवर्धनासाठी मोठ्या असं पॅकेज जाहीर केलं पाहिजे आणि गडकिल्ले सुरक्षित राहिले गड गडकिल्ले सुरक्षित राहिले तर छत्रपती शिवरायांचे विचार हे अभेद्य जोपर्यंत चंद्र सूर्य सृष्टी आहे तोपर्यंत हे छत्रपतींचे शिवराय यांचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोचले पाहिजे ही यामागे भूमिका आहे साहेब जाती जातीमध्ये राजकारण आता की पण आज पाहायला मिळालं रमजानचा महिना सुरू आहे इतर म्हणजे मुस्लिम असतील किंवा इतर धर्मीय असतील मोठ्या प्रमाणात तुमच्यासोबत या मोहिमेमध्ये सामील होताना दिसतात तुम्ही पाहिला असल की अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव छत्रपती शिवराय असे राजे होऊन गेले ते सर्व अठरा पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणून त्या छत्रपती शिवरायांकडे आपण पाहत होतो आणि त्या छत्रपती शिवरायांचे गड किल्ल्याचं संवर्धन स्वच्छता रमजान रमजानसारखा मुस्लिम समाजामधला पवित्र सण आणि त्या पवित्र सणामध्ये उपवास त्यांनी सुद्धा आमचे मुस्लिम बांधव यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे त्यामुळं माझे याद्वारे सांगले की जे समाजामध्ये आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि छत्रपतीच्या विचारावर आपल्या मुव्या महाराष्ट्राला घेऊन गेलं पाहिजे काय का <coughs> समाधान आहे हे प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना आहे की आपण आपल्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे राजांसाठी एक दिवस दिला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि आजच्या या मोहिमेचा शुभारंभ आहे आम्ही प्रत्येक महिन्याच्या या रविवारी ही मोहीम प्रत्येक गड किल्ल्यावर घेऊन जाणार आहोत ए कुठले अकोला आपलं छत्रपती शिवाजी जय भवानी जय शिवाजी જય શિવાજી નાઇ જય શિવરાય જય જય શિવ જય ભવાની જય શિવ હરે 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 હરે